मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे सध्या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नाशिक जिल्ह्यातील लासलगाव या ठिकाणी अ, माझ्या पाठीमागे कांद्याचं मार्केट आहे आणि मोठ्या प्रमाणात कांद्याची आयात निर्यात या भागात होते आणि इथंच अ, प्रसिद्ध म्हैसूर अ, बैलांचे व्यापारी आहे बापू पुरकर, ज्यांची आपण अगोदर मुलाखत घेतली होती. तर अ, बापूंच्या अ, नेमकं गाडी इथं उतरती बऱ्याच दिवसांची आपल्याला मुलाखत करायची होती की खरंच वासरं कशा क्वालिटीची या ठिकाणी उतरतात हे बघण्यासाठी आपण आज अ, खरं मार्केटला आलो होतो आणि बापूंच्या गाडीकडे आलो होतो. तर अ, इथं आज अ, चिमण्याची चिमण्याचे जे मालक आहे नवाबभाई यांनी देखील खरेदी केली. त्यांचे चिरंजीव आपल्यासोबत आहे. अ, चिमण्याला विकून जवळपास सहा महिने उलटले आणि त्याच्यानंतर बरेचसे वासरं खरेदी विक्री झाली. हा भैया नमस्ते.
नमस्ते.
का काय नाव बहिणी आहे?
नाही, पप्पा तिकडे मैदानात चिमण्या घेऊन जायले. काल एक नंबर केला ना.
हां, फेटा का बरं बांधला?
काय आता वासरू टॉपचं दिलं त्यानं तर सत्कार केलं.
हां, रक्कम मोठी दिली, मोठी रक्कम दिली म्हणून का?
विक्रमी खरेदी झाली.
तिकडे गेला. विक्रमी विक्रमी खरेदी झाली.
हा, ही खरेदी ब्याऐंशी हजाराची.
किती रुपयाची खरेदी झाली? ब्याऐंशी हजार रुपयाची. काय बघितलं बरं वासरात?
वासरच असं जे म्हणलं ते सगळं आहे त्याच्यात, क्वालिटी, पॉवर.
हम्म आता गाडीत मित्रांनो आवर्जून सांगतो, गाडीतून किती बापू किती वासर आणले आज?
एकोणीस वासरं आणले होते.
एकोणावीस वासर.
हा,
एकोणावीस वासरातून मला हे एकमेव वासरू असं आहे की खरंच म्हणजे सगळे सर्व गुण संपन्न अं, या वासरामध्ये होता.
एक नंबर वस्तू आहे अख्ख्या गाडीत.
आत हां
म्हणजे असं म्हणा, सहा महिन्यापूर्वी नवा भाऊनं सांगेल होतं आपल्याला अशी वस्तू पाहिजेत, तशी वस्तू सहा महिन्यापूर्वी मी बी त्या भागात शोधत होतो, भेटली नव्हती.
हां हम्म.
सहा महिन्यात आत्ता मला भेटली या गाडीत, तर नवा भाऊला फोन करून दिली आपण.
बापू काय काय क्वालिटी नेमकं काय काय?
क्वालिटी म्हणजे बैलाची छाती, बैलाचे कान बारीक आहे, नजर, बैलाला कंबर, शरीराची क्वालिटी घोड्यासारखीच आहे त्याची.
हां हम्म. बर, काय नाव ठेवलं याचं?
त्याचं नाव जलवा. त्यांचा पहिला जलवा शेम असाच होता, मीच दिलेला होता तो, निलेश काळ्याला देईल पुण्याला, घाटात पळतो तो, तो शेम होता असाच.
बर, हां हां घाटात पळतो. बर, आता अं, याचा जर खांदा बघितला तर खांदा खिल्लार बैलांसारखा तो थोडासा असा मिळता जुळता वाटतो.
हा हा अं, मिळता जुळता वाटतो. म्हैसूरमध्ये बी खांदा मोठा राहतोच ना.
हां, नाही पण याचा आता ते वासरामध्ये क्वालिटी.
हा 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 खांदा मोठा आहे त्याचा.
हां, पायातले गुण कसे सांगाल?
हा, खांदा पायातले गुण म्हणजे एकदम खोबऱ्याच्या वाटीवानी बारीक पाय आहे त्याचीवाली.
बर,
हा, छाती बीती भरपूर आहे, बैलाला कांबळ नाही कुठलीच.
हम्म हम्म
बैलाचे कान बारीक आहे, नजर एकदम तीक्ष्ण आहे, बैलाला मागं कंबर एक नंबर आहे, टाच लांडा आहे शेपीला, सगळ्याच गोष्टी आहे त्याला, कुठली गोष्ट कमी नाही त्याची अशी.
हम्म हम्म. बर बर,
हा,
कधी आलेत तुम्ही?
आम्ही सकाळी तीन वाजता निघले होते घरून.
पहाटे.
हा, इकडं साडेसात वाजता पोहोचलो.
बर, आ, कितवा वासरू असेल बापूकडचं हे खरेदी करायचं?
हे गिनतीनच आणि एवढे वासरं नेले
बर, म्हणजे सगळेच खरेदी अं, बापूकडनं.
सगळेच. गाडीतून एखादं तरी राहतच आणि गावात तर लय भरपूर झाले.
हां, आता तुमचा हा व्यवसायच आहे खरेदी विक्रीचा.
हा, खरेदी विक्रीचा असं व्यवसाय नाही म्हणता येईल, ही छंद आहे, त्यामुळे वासरं घेऊन तयार करतात, त्याच्यावर नाव होतं थोडं, त्यामुळं चालू आहे सगळं.
हम्म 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 बर, आता घरी घेऊन जाणार डायरेक्ट याला की?
नाही, इड थोडं कुठं थांबू, थोडं चल चारा पाणी करू.
हम्म. याच्यासोबत याच्यासोबत किती वासरं घेतले?
याच्यासोबत दोन चार पाच पाच वासरं झाले आणि हे सव्वा वासरं, सहा वासरं चौरेल तळेगावला.
हम्म हम्म. अच्छा, सहा वासरं जात आहे आज. बर, म्हणजे जवळपास अं, किती लाखाची खरेदी झाली बापू आज नावबाईच्या तळेगावची स्पेशल?
तळेगावची जर खरेदी जर म्हणलं तर आज हिशोब नाही, पण तीन लाख रुपयाची खरेदी झाली.
हां. हम्म. तीन लाख रुपये खरेदी झाली.
हा हा.
बघा, एक विश्वास मित्रांनो, आणि बापूवर अं, या तळेगाववाल्यांचा विश्वास म्हणावा लागेल. फक्त व्हिडिओमध्ये बघून वासरं बुकिंग करायचे आणि इथं आल्याच्या नंतर ते गाडीत भरायचे, व्यवहार करायचा बस. अं, इथपर्यंत हा व्यवहार असतो. हा पहिल्यापासून असंच आहे.
पहिल्यापासून तळेगाव म्हणजे माझ्या व्यापारात माझं एक नंबर.
हां. हम्म.
तळेगावात मी कमीत कमी पाचशेच्या वर वासरं दिले असतील सगळे.
आता राजा तुमचाच आहे.
चिमण्या माझा आहे, सम्राट माझा आहे.
हां.
तळेगावात जेवढी काय वासरं आहे तेवढी माझ्याच गाडीतली, ती दुसऱ्या गाडीतून घेतच नाही. त्यांना विश्वास आहे आपल्यावर तेवढा.
बरं बापू, अं, पंढरपूरला गाडी कधी उतरणार ते?
हा. पंढरपूरला आता कार्तिकी वारीला गाडी उतरणार, बावीस तारखेला आहे वाटतं कार्तिकी वारी.
बावीस ऑक्टोबरला.
हा, एकादशीच्या दिवशी गाडी उतरणार.
त्याच्या व्यतिरिक्त कुठल्या जिल्ह्यामध्ये अजून तुमचं नियोजन आहे का गाडी उतरवण्याचं?
अजून तर काही नाही, पण मला खूप लोक म्हणत्या उतरू कुठं तरी आपण या संभाजीनगरला कुठं तरी गाडी उतरू एक एक म्हणजे त्यांची इच्छा आहे म्हणून उतरू गाडी.
बर, संभाजीनगरला.
हो.
चालतं, शुभेच्छा असेल नाव बहिणा पण शुभेच्छा असेल, नाव बाई व्हिडिओ बघत असतील तर. अं, धन्यवाद.